रशी लावलंय
होय.
बघा, वेगवेगळ्या टाईपची फुलं सगळी असे.
आम्ही आणि आम्ही घेऊन जाणार आहोत आंब्यातला. काठावर बसलेत. हे बघा, ताईने त्यांना भाकरी टाकली थोडं खायला.
भगवती दुर्गा बनवला. बेल सोडले. हे बघा, आपल्यामध्ये मासे खूप मोठे मोठे आहेत मासे खूप. रताळे.
रत्ताळे. हाय, नमस्कार मित्रांनो, मी रंजिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे, ज्याचं नाव आहे मिस्टर आणि मिसेस आंबेकर. आणि आम्ही आलोय कुठे आलोय? कुणाकडे आलोय? हां, आम्ही आलो ताईच्या गावी. हे बघा, सिया, सानू आणि शार्वी. हां, आता आपण कुठे जातोय? नदीवरती. आम्ही जातोय, तू नाही. <laughs> आणि आम्ही आता नदीवरती जातोय कपडे धुवायला. आणि इकडे बघा,
काय
त्याला काय कोंबडीला सोडायचं ना?
कुठे आहेत कोंबड्या?
ह्याच्यात आहेत, खुराड्यामध्ये, डालियात. ह्याच्यात कोंबडी आहे.
मला भीती वाटते सानू बाहेर उडाली ना, माझ्यावर नाव आहे सानू.
काय करायचं आहे?
बांधायचे तिथं.
सोडायचे त्यांना.
बांधायचे तिथं त्या पण खांब्याला बांधायचे.
म्हणजे कुणाला?
कोंबडीला.
कोंबडीला रशी लावलंय.
हा. होय. हा, धरून ठेव.
हो, ते लाकूड सोडा. <laughs> आता त्याला खांब्याला बांधतायत तिकडे कोंबडीला. आम्ही रत्नागिरीला आलो इकडे ताईच्या गावाला. बांधा, गच्च बांधा.
का पळते काय? का आता आणले?
हा बघा, इकडे बांबूची झाडं खूप सारी आहेत. आमच्या तिकडे थोडं कमी प्रमाणात मिळतील, पण इकडे बघा मस्त, वाव. त्याच्यातून बघा सूर्य पण मस्त दिसतोय. आणि सानू चालली आहे दुकानावरती पावडर आणायला कपड्यांची. आता नदीवर चाललोय आम्ही कपडे धुवायला. ताई, मी, सानू, मिस्टर आंबेकर आणि सिया. बघूया सारा पण येते काय. आम्ही एवढं जण चाललोय कपडे धुवायला नदीवरती. बघा इथे दुकान आहे. बघा मस्त अशी फुलं, ही आमच्या तिकडे पण असतात, भारी वाटते बघा. हे बघा वारुळ, इथे रस्त्याच्या बाजूलाच ताईचं घर आहे. खूप सुंदर असं गाव आहे, चारी बाजूने असं हिरवळसर आहे, मस्त असं गाव आहे यांचं. हे बघा ताईने टब घेतलाय मोठाच्या मोठा कपडे धुवायला, आणि सियाने पण. आणि हे बघा छोटू,
वेगवेगळ्या टाईपची फुलं सगळी असे, सगळ्याच प्रकारची फुलांची झाडं आहेत.
मस्त मस्त आहे असे.
पूर्ण हिरवागार परिसर. <laughs>
आडूळचा बघ केवढा मोठा मोठा आलाय ना.
औषधी खोकळ्यासाठी, खोकळ्यासाठी उपयुक्त असं हे आहे अडुळशाचं झाड.
सगळे सगळे झाड आहेत तिकडे, सगळे काळी मिरीपासून सगळं. अब्दुल म्हणजे व्हाईट जास्वंद, व्हाईट वाला.
व्हाईट जास्वंद आहे, मस्त आहे. ही बघा, ही बारकी पण बनवते. किती मांजरे आहेत बघा. ही बघा, हे बघा इकडे मांजरे, पांढरे शुभ्र मांजरे आहेत पूर्ण.
काय करतो का?
मस्त. ही बघ,
माझी वहिनी आणि भाऊ.
ताईच्या पण घरी बघितलं आम्ही आणि आम्ही घेऊन जाणार आहोत आंब्यातला. मस्त आहे हो.
तो टपामध्ये
शो पीस आहे ना, शोसाठी आहे ते.
कमळ,
शो पीसचं कमळ, कमळ काय कमळ.
कमळ टाईपच आहे ते.
हां हां, पिल्लू पिल्लू पिल्लू. ए मामीने हिने मॅचिंग घातले शार्वीने ना. शार्वी फोडतोय, सकाळी फोडतोय की काय फटाके? हा बघा भेंडीचं, तुम्हाला दाखवलेलं मध्ये गणपतीच्या टायमामध्ये भेंडीची फुलं.
भेंडीचं झाड आहे,
हे बघा माशांची जाळी.
माशांचे झाड आहे. इथे पण आंब्यासारखी खाडी आहे आणि नदी पण आहे.
इकडे भात कापलंय बघा, सुकायला ठेवलंय. इकडे केळीची झाडं. मस्त असं, म्हणजे असं कुठे बिना झाडाची कुठे जागाच नाही आहे यांच्याकडे.
हिरवागार आहे सगळा परिसर हिरवागार.
सर्वीकडे हिरवागार.
तुम्ही वर्षाच्या 12 महिने याल ना इकडे, तुम्हाला असंच दिसेल, एकदम हिरवागार.
हे बघा मामा भाची <laughs> आमच्या मागे ती पण आली नदीवर. ते आता कपडे धुणार आहे ना शार्वी? हा, तू धुणार आहेस की नाही कपडे?
नाही नाही, ती फक्त फिरायला आलं ना सर.
ही बघा फाट्यांची खूप
फाटी बघा,
मोठी मोठी आहेत एकदम. मला वाटतं फोडायची असतील ना.
एक पण दगड नसते माती.
काय बोलते इथून? जो ताईकडे किल्ला बनवलाय तो मी तुम्हाला दाखवेन. त्याची माती इथून घेऊन गेलेले बनवण्यासाठी. कसले मांजर?
ऊद मांजर बोलतात ते.
या इकडे या साईडला दोन दोन घोरपडी एवढ्या दगड आहे.
हां,
ऊद मांजर म्हणजे ते पान मांजर टाईप असतं.
हे बघ, ही बघ बोलते, एवढे मोठे कोले येतात इथे.
हा, तू बघितलं कोल्हा? नाही,
हे बघा मस्त अशी नदी. इकडे बायका बघा कपडे धुतात, पोरी वगैरे.
बरं आहे ना?
पाण्यातून आता मी पलीकडे जातोय. ती बघा ती लोक गेले पण, आणि मी जाते आता. पायाला पण खातायत ही लोक मासे. हे पायाला खातात मासे.
ते ट्रीटमेंट असते बघ ती, ते करू शकतो.
हा
माहिती आहे ना, ते पैसे द्यावे लागतात.
हा,
तिथे नदीत येऊन पाय ठेवायचं, आपोआप तुझे ते येऊन सगळे पायाचे नखाचे घाण खाणार.
तीन
हे बघ कोण आहेत, बापरे हे कोण चार जण, हे बघ हे काळे काळे चार जण कोण आहेत,
कुठं आहे?
1 2 3 4. आणि हे छोटा कोण आहे?
हे चार जण कोण आहेत?
हे तर सानू आहे. <laughs> चला
<laughs> मस्त वाटतंय बघायला.
तीन तीन
इकडून इकडे आलो.
या टायमाला की पावसाळ्यात?
ते मोठं ऊद मोठं असतात ती.
या टायमाला
कोण आलं होतं?
ऊद ऊद असतात.
ऊद मांजर ग,
ते बेकार असते ती.
ते मासे खातात. आपल्या खाडीला पण आहेत आंब्याच्या, काल तरी
म्हणजे मांजरासारखे एवढे असतात.
माझा पान मांजर ग, पाण्यामध्ये राहणारा, त्याला ऊद मांजर बोलतात.
हा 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 हा,
ती पूर्ण सनगरेवाडीच आहे.
मला पण ही पलीकडे आणि ही अलीकडे.
हा, दोन्ही साईडला
ओके. म्हणजे नदीच्या ही पलीकडे ही अलीकडे असं आहे.
असं
दोन्ही सनगरेवाडीच आहेत. तिथून मधून पूल आहे.
कुठून? इथून? हा ओके, म्हणजे इथून येण्या जाण्यासाठी इकडून पूल आहे मध्ये.
तिकडे
ह्या साईडची माणसं इकडे इकडे कपडे धुतात, त्या साईडची माणसं तिकडे कपडे धुतात ना. त्या नदीच्या पलीकडे जातोय, अलीकडे पलीकडे चेंदा झालाय का खेकड्याचा पूर्ण.
अलीकडे हे बघ इकडं. हो, तो इकडे येतात, पाणी येतं ना पावसाचं, ते पण ते येतं पाणी तिथं पुरतं, तिकडं एवढं भरतं. मस्त. चला
बघ पळते.
शार्वीला घेऊन गेली.
शार्वी गेली घरी?
शार्वी गेली सारा दीदी घेऊन गेली. कधी? मग शार्वी आम्ही बघितलंच नाही बाबा.
आम्ही नाही बघितलं.
मी पण नाही.
छोटी छोटी फुलं बघा मस्त अशी. इकडे पण भारी आहे. टाकळ्याला कसे हे आले, शेंगा आल्या आणि टाकल्याची फुलं
टाकलेला शेंगा आल्या.
किती बघा टाकल्या शेंगा.
आता खाऊ शकत नाही टाकळा, कडू लागेल ना हो? जून झाला आता तो. मस्त वाटतं इकडे जरा.
पूर्ण हिरवा गार परिसर.
ते बघा तिकडे भात कापतायत.
हार्वेस्टिंग.
ताई भात कापणी पण दाखवली असती, पण ताई या लोकांनी कालच कापली ना सया, कालच झाले पूर्ण.
हो, जोडणी पण
आणि बघा बघा तुम्ही किती मस्त असं बघा वरती आकाश कसं आहे, ढग आलेत मस्त. आणि खाली बघा हिरवळ आहे.
चारी बाजूने नारळी सुपारीच्या बाग आहेत.
<laughs>
कोकणातला सगळा रानमेवा इकडे भेटतो, म्हणजे नारळ, सुपारी, फणस, काजू, आंबे सगळं.
तिकडं पण कपडे धुतात. राईस तिकडे राईस
हा बघा रंग बदलू सरडा, हा बघ गेला तो रंग बदलतो.
गेला.
आता जर हिरवा इथे गवतावर असेल ना, हिरवा कलर आहे ना गवताचा, तर मग ना हो, तर मग हिरवा राहणार कलर.
हो. इकडून आम्ही पाठीत जातो.
आता
कशावरती दुसरा काळा कलरवरती कुठे गेला तर काळा होणार असं आहे.
ते ह्या लोकांचं झाल्यावर ताई ते केवड्याचं पण आहे.
हा बघा इथे डिंगळा आहे. आता सानूच्या पायाला खाणार आहे वाटतं तो बघ.
नाही, त्याच्या तोंडात काहीतरी हाय.
हा काहीतरी शिकार करून आलाय तो, काहीतरी कसली तरी.
मोठा आहे ना एकदम.
हो, मोठे डोंगे चावतात.
आम्ही इकडे बसलोय बघा.
आपण काय गोरुले बोलतो ना, गोरुले.
जाऊया ना, आम्ही आज मुंबईला जाणार आहोत.
काही
नाही, खरं खरं जाणार आहोत आम्ही. आम्हाला सानू बोलते की नका थांबू, कशाला उगाचच, म्हणून आम्ही चाललोय मुंबईला रिटर्न.
काय पण काय पण नाही.
सानू जाऊ ना? जाणार आहोत आम्ही.
नाही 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 नाही.
तो लाजाळूचं झाड आहे, हात लावल्यावरती बघ कसा लाजतो. हा बघा इकडे बारकासा खेकडा आहे. सानूने दगड उचलला आणि दगडाखाली भेटला. छोटा उचलतो हा.
आबा आबा इकडे आहे, लपला तो दगडात गेला बा.
थांबा मी त्याला काढत नाही बाहेर.
आबा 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 आबा
छोटासा खेकडा जो खाडीत भेटतो, हुरला बोलतात आम्ही खाडीत त्याला.
तरी पकडायला पाहिजे. ए मोठी मग
बायका सर्व नदीवर धुत आहेत. आम्ही गेलेलो रिटर्न तिकडे, ताई होती तिकडे, पण हे बोलले की इकडे मोठा मासा आहे म्हणून मग आता परत आलो नदीतून.
हे बघ, इथं पण पाणी भरलं इथे.
हां मस्त बघ कसं झालं इकडे. कुठे थांब सानू, दिसत नाही तुम्हाला?
केवढे आहेत बे बघ.
हो हो, लय मोठे मोठे मासे तिथे. हां तिथे ते माझ्या पायाला पण एवढं चावत होते तिथे मगाशी.
मोठे वाले हे एकदम मोठे आहेत ते.
ते बघ, ते बघ, ते बघ, तिकडे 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 तिकडे.
हां हां हां,
हे बघ, हे बघ, ही दोन बघ, तीन आहेत, तीन आहेत.
वा, केवढे मोठे आहेत ते.
मोठे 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 मासे आहेत ते.
खात नसतो वाटतं मग. बोईट नाही ना ही?
नाही बोईट नाही,
नाही, बोईट नाही, हा वेगळा आहे.
मला वाटतं हे काटेरी मासे आहे बघा ना. आणि इकडे सर्व काठावर बसलेत नदीच्या आणि मासे बघतायत.
हलू नको, हलू नको, ते खाऊ दे आपल्या पायाचा मग.
मोठे मोठे आहेत. मला वाटलं एकदम मोठा बोललात की काय. हे तुम्ही म्हणते हे बघितले, हे ते तिथे होते.
मला वाटलं हे नाही बघितलं. आणि हे बघा इकडे सगळे कपडे धुण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि आम्ही इकडे फिट ट्रीटमेंट घेतो.
<laughs> हो शिट,
इकडे मासे बघाल ना तुम्ही, एवढे मोठे मासे आहेत, खूप मोठे, खूप मोठे.
पायाला खाऊ हे करतायत, साफ करतायत सर्व.
पायाला खातात, पूर्ण साफ करून जातात त्या. तेच आम्ही फूड ट्रीटमेंट घेतोय. बघा खूप मोठे मोठे मासे. वाव, म्हणजे एक पाऊण अर्धा किलोचा एक मासा असेल, पाव अर्धा किलोचा.
सगळं ते बघ, 10 12 तरी ते बघ.
खाली होते ना. थांबा एक मिनिट, थोडा वेळ असं ठेवून.
हे बघा इथे कपड्यामध्ये मासे खूप मोठे मोठे आहेत, मासे खूप मोठे.
बरोबर आली ना.
आणि हा आजूबाजूचा परिसर.
ते जाळं तिकडे होते ते हे का मासेच पकडतात काय लोक?
वाव,
हे बघा ताईने त्यांना भाकरी टाकली थोडं खायला. किती एका ठिकाणी जमा झाले सर्व, मोठे मोठे पण आले.
मोठे मोठे पण आलेत बघ.
थांब थांब, 2 टाकायला पाहिजे.
आणि फायनली कपडे धुवून झालेले आहेत. इकडे ताई वगैरे निघाले आणि आमची फूट मसाज पण झाली मस्त. हे बघा रंजिता, हे बघा.
आता कपडे धुवून झालेत आमचे, आता आम्ही निघतोय. आता कुठे जायचं? रत्नागिरीला जाणार आहोत आम्ही.
रत्नागिरीला भगवती मंदिर. आणि तिकडे मी यूट्यूबला बघितलेलं की तिकडे मस्त एकदम शिवसृष्टी आहे. ते तुम्ही तुम्हाला सर्व काही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करा. संध्याकाळी वेळ भेटला तर आम्ही गणपतीपुळेला पण जाणार आहे. रत्नागिरी भगवती मंदिर आणि तिथून मग गणपतीपुळे.
तिकीट आहे 30-30 रुपयाला.
आणि आता आम्ही घरी आलो आहे. इकडे कपडे वगैरे सुकत घालतायत. आणि बघा आता आईच्या घरातलं हे तुळशी वृंदावन आहे, एकदम छान सजावट केलं. तुळस पण बघा
पेपर बघा, हो फुलपाखरू बघा.
ते छान आहे. फुलपाखरू आला इथे. सगळीकडे फुलांची झाडं आहेत ना, त्याच्यामुळे फुलपाखरू खूप आहे तिकडे. पक्षी वगैरे सगळा खिळखिळाट आहे. एकदम निसर्गरम्य असं गाव आहे एकदम. भाऊजीने वगैरे इकडे किल्ला बनवला आहे सुहासने. कुठला दुर्ग आहे?
भगवतीचा.
भगवती दुर्ग बनवला आहे, जिथे आम्ही आज जाणार आहे ना रत्नागिरीला भगवती किल्ला, तेच बनवला आहे.
आणि हे तोफ आहे.
ते तोप पण बनवले बघा, मावळे. आणि तिकडे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. भाऊजींच्या बाबाने इकडे मस्त बाग फुलवले. आणि हा फणसाचं झाड आहे. फणसाच्या झाडावर ही काळी मिरीची बेल सोडले. हे बघा, ब्लॅक पेपर बोलतो आपण. आणि खूप ते आले बघा. मला वाटतं 1-2 महिने याचं हार्वेस्टिंग होईल ब्लॅक पेपरचं. आणि भाऊजींच्या पप्पाने बघा सगळं गुलाब, वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब, रातराणी, शेवंती. हे बघा मस्त इकडे जास्वंद, गुलाब सगळ्यांची झाडं लावलेत. हे ओव्याचं पान आहे, ओवा. नंतर मी तुम्हाला तिकडे ताईच्या इकडची शेतं दाखवतो. तिकडे पण मस्त त्यांची बाग आहे मोठीच्या मोठी, ती पण मी दाखवेन. आता हे मला नेणार आहे आमच्या ते गावी लावायला. ते टपामध्ये लावायचं, कमळासारखं फुलतं, मस्त फुलतं. हे आबुलीचे फुलं आहेत.
भेटल्या हळूहळू. दगडी पडता डोक्यात, दगडी पण डोक्यात पडतात.
कुठे गेल? खतरनाक आहे, खतरनाक आहे, खतरनाक आहे.
असं वाटलं इकडे येते म्हणून.
हा.
लाइटिंग वगैरे किती मस्त केली आहे घराला. कुठे अपटू?
अरे काय नाही, आवाजच नाही. तिच्या सुरसुरीला घेतो.
थांब, एक सोबत सोबत सोबत.
आम्ही एकत्र लावा.
खुरत का ना? हे बघा इकडे काय करंदी,
रंद्याने रताळे, गावचा मेवा,
रत्ताळे उकडवलेत आईने.
रानमेवा.
हल्ल्यात बसून खातायत. हल्ल्यात कसं वाटतंय गावाला? हे बघा करंदा,
गावाला मस्त वाटतं.
सापाच्या गोळ्या पेटवतात आता.
घरात जातील.
ते कोणाचे आहेत?
माझे.
तारा इकडे इकडे.
हा ना.
आणि तुम्हाला जर आमची आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तोपर्यंत स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.